रत्नागिरीतून बातमी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेल्या खुनाचा रायगड पोलिसांनी उलगडा केलाय. अवघ्या 12 तासामध्ये आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. डायरीवरील मोबाईल नंबरवरून आरोपीचा सुगावा लागलाय. होळीच्या दिवशी झालेल्या वादामधून खून झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यातील म्हाप्रळ येथे झालेल्या खुनाचा उलगडा रायगड पोलिसांनी अवघ्या 12 तासात करत या गुन्ह्यातील 3 आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, अगदी 12 तासामध्ये या हत्येचा उलगडा पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. काय अधिकचा तपशील मिळतो या संदर्भात?
जान्हवी, होलीच्या दिवशी एका वादातून हा खून झाला होता आणि त्याचा मृतदेह जो आहे तो गोणीमध्ये बांधून म्हाप्रळ या ठिकाणी टाकण्यात आला होता. मात्र मृत जो व्यक्ती आहे त्याच्या खिशात भेटलेल्या एका डायरीच्या फोनवरून हा संपूर्ण खुनाचा जो आहे तो उलगडा करण्यात आला होता आणि त्यामुळे पाहायला गेलो तर 12 तासातच या खुनामध्ये जे आरोपी आहेत तिघ, त्यांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. जान्हवी.
जी जी अजेश, मात्र आता या संदर्भात पुढची कारवाई कशी असणार आहे?
आता याबाबत जे आहे ते रायगड पोलीस तपास करत आहेत. खरं तर म्हाप्रळ हा गाव आहे तो रत्नागिरी आणि रायगडच्या सीमेवर असल्या कारणाने याचा तपास जरी रायगड पोलीस करत आहेत, त्यामुळे या खुनामध्ये अजून कोणी आहे का याचा देखील तपास होईल. हा नेमका खून कोणत्या वादातून झाला होता? खरं तर हा लेबर होता आणि या काम करत असणाऱ्या ठिकाणावर या दोघांमध्ये वाद झाला होता आणि त्याच्यातून हा खून झालाय. मात्र याला दुसरा कोणता अँगल आहे का हेही तपासामध्ये रायगड पोलीस तपास करतील याबाबतचा.
अजेश, त्याच्या खिशामध्ये जी डायरी सापडली होती त्या डायरीमध्ये केवळ एक नंबर होता जो ज्या आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे. आणखी त्याच्यासोबत आणखी 2 आरोपींना अटक केली असल्याचं देखील समजतंय. काय अधिकचा तपशील त्या संदर्भात?
खरं आहे जान्हवी, जो मयत व्यक्ती आहे त्याचा खून झाला आहे, त्याचं नाव बादशाह आहे आणि त्याच्या डायरीत संतोष साबले नावाच्या व्यक्तीचा नंबर होता आणि याच नंबरच्या आधारे पोलिसांनी संतोष साबले याला पहिला ताब्यात घेतला आणि त्याची विचारपूस केल्याच्या नंतर त्यांनी उलटा उलटीची उत्तरे दिली.
हम्म हम्म
मात्र त्यानंतर ते ज्या प्लॅन्टवर कामाला होते त्या प्लॅन्टवर गेल्याच्या नंतर तेथील काही कामगारांशी बातचीत केल्याच्या नंतर हे बाब समोर आली की या दोघांमध्ये वाद झाला होता आणि त्यानंतर विशाल देवरुखकर आणि श्यामलाल मोर्या अशा या दोघांनी आम्हीच खून केल्याची कबुली जी आहे ती पोलिसांना दिली आणि त्यामुळे हे 3 आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे.
हम्म हम्म जी
संतोष साबले, विशाल देवरुखकर आणि श्यामलाल मोर्या या तिघांना पोलिसांनी, रायगड पोलिसांनी अटक केलेली आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.